आता ह्याच मालाच्या पैशानं आपण आणखी पन्नास हजार फोम ह्याला लावलेले आहेत.
आणि जुन्या लोकांचं जे म्हणणं आहे ना, कडब्याची पेंढी कडबाच बांधते, त्या टेक्निकवर तुमचं हे आधारित आहे.
हा हा
म्हणजे सगळे खिशातून न लावता
हो हो हो.
न लावता त्याच याच्यातून उत्पन्न घेऊन.
त्याच्यातूनच उत्पन्न घेऊन ते फायद्याचं वाटलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र आपल्या प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी संजय सोनटक्के, मुक्काम वरोरा, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर.
तर सर, आता तुम्ही एवढ्या दुरून आलात, समजा माझे यूट्यूबवरून किंवा फेसबुक इंस्टाग्रामवरून व्हिडिओ पाहिले असतील,
फेसबुकवरून व्हिडिओ.
फेसबुकवर.
आता इतर सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, तर म्हणजे आमच्याकडंच कसं आलात समजा?
तुम्ही जे माहिती देताना ती खरी वाटली म्हणूनच तुमच्याकडे यावं असं वाटलं.
आता सर, आपण असं व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती देत होतो त्याचा आता हा जो आपला प्लॉट आहे प्रत्यक्ष डेमो तुम्ही पाहिला, तुम्ही व्हिडिओतसुद्धा पाहिला असेल किंवा फोटो वगैरे आपण इंस्टाग्राम फेसबुकला वगैरे शेअर केलेले आहेत की ह्याचे लागवड समजा आपण जी केलेली ती फेब्रुवारी महिन्यात केली.
बरोबर.
आता आज डिसेंबर महिन्यामध्ये आपण वीकमध्ये समजा दहा, आज बारा डिसेंबर आहे. आज तुम्ही म्हणजे फळं तोडली समजा ह्या बागेतली, त्यातला ॲक्च्युअली म्हणजे दीड एक टन माल आपण विकला आहे. तीस ते पस्तीस रुपयाचं बाजार आजच्या म्हणजे तारखेमध्ये आहेत. तर आता हे आपण जे सांगत असतोय की पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च ह्या पिरियडमध्ये पेरूला बऱ्यापैकी रेट राहतात. आता चालू झाला आहे माल, तर बरोबर म्हणजे रेट चढायला लागला की माल चालू झाला आहे समजा. आता हा जो माल चालणार आहे आपला तो कंप्लीट दीड महिना कंटिन्यू चालणार आहे. दोन दिवसाला तीन दिवसाला आपण बाजारात माल नेणार आहे. तुम्ही विचारलं की ह्याला माल कसा येतो समजा किंवा बहार कसा धरायचा, कधी धरायचा, तर आपण काय करतोय, पहिल्यांदा रोप लावलं की त्याचा सव्वा फुटाला पहिला शेंडा कट केला आहे, त्याच्यानंतर आणखी सहा पानावर दुसरा शेंडा कट केला आहे. पहिल्यांदा शेंडा कट केला की त्याला पाच पाच ब्रँचेस येतात. नंतर त्या ब्रँचेसचा आपण आणखी शेंडा कट केला आहे, त्यावेळेस त्याला आणखी चार चार ब्रँच आलेले आहेत. आणि म्हणजे पहिला शेंडा कट केला की चार ब्रँच आल्या, त्याच्यानंतर चारच्या सोळा, सोळाच्या चौसष्ट असं आपण मल्टिप्लिकेशन करीत गेलो. तर ज्यावेळेस आपण तिसऱ्यांदा शेंडा मारला त्यावेळेस ह्याचा जो बहार आहे तो पकडलेला आहे, म्हणजे फळ तोडलं नाही. आणि त्याच्यानंतर जे झाड डेव्हलप करण्याची जी प्रक्रिया आपली ती चालूच आहे. आपण ह्याच्यामध्ये जो झालेला खर्च आहे तो खर्च निघून जाईल समजा, काय जे पारंपरिक शेतीमधून जसं उत्पन्न भेटतंय आपल्याला त्याच्यापेक्षा काय थोडंफार जास्त उत्पन्न आपल्याला पहिल्याच अटेम्प्टमध्ये निघन, अशा पद्धतीनं हा बहार धरलेला आहे, जेणेकरून आपलं जे वर्ष आहे ते वाया जाऊ नये.
पहिल्या वर्षी
आता ह्या झाडाचं वय फक्त दहाच महिन्याचं आहे. दहा महिन्यात आपण ह्याला दीड लाख फोम लावलेले आहेत. आता हा जो आपण पेरू तोडलाय समजा तो साधारण तीनशे ग्रॅम वजनात आहे. आपण तीनशे ग्रॅम वजनामध्ये माल कटिंग करतोय, तर सर्वसाधारण दीड लाख फोम आहेत. दीड लाख फोमचं समजा पंधरा त्रिक पंचेचाळीस, जवळपास पंचेचाळीस टन माल हा आपला निघणार आहे. समजा ही काय कंपनी नाही की सगळी फळं तीनशेच ग्रॅममध्ये तुटतील.
सरासरीमध्ये
सरासरीमध्ये आपण समजा प
सरासरी
अडीचशे
पस्तीस टन ॲव्हरेज पकडून चलू, दहा टन समजा जे वीस तीस हजार फळं सोडून देऊ ह्यातली, तरी पण आपला पस्तीस टन माल निघतोय.
ॲव्हरेजमध्ये
आता जो मार्केटची रेंज चालू आहे तीस ते पस्तीस रुपयाची, तीस रुपयाने जरी बाजार पकडले तरी तीन त्रिक नऊ म्हणजे जवळपास नऊ लाखाचं उत्पन्न आपल्याला हातामध्ये येणार आहे ह्याच्यातून. आणि त्याच्यातून जो खर्च आहे आपला तो जवळपास तीन लाख रुपये खर्च पकडून चालू, तरी पाच सहा लाख म्हणजे सहा लाखाचं उत्पन्न आपल्याला ह्यातून भेटतंय.
आपल्याला सरळ सरळ मिळेल.
आता हा तीन हां तर एकरी दीड दोन लाख रुपये आपल्याला हातामध्ये राहणार आहेत.
हो.
म्हणजे जो पारंपरिक आपण पिकातून समजा तूर, ज्वारी, हरभरा, सोयाबीन, उडीद ही जी पिकं आहेत ह्याच्यातून आपल्याला एकरी पन्नास साठ सत्तर हजाराचा नफा भेटतो, त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्याला इथं भेटायला लागले.
बरोबर.
आता मार्केटमध्ये तीस लाख झाले, पन्नास लाख झाले असे व्हिडिओ आपण ऐकतोय, कदाचित होत बी असतील एखाद्या वेळेस, पण ते रेअर असतं, म्हणजे तेवढा भाव भेटणं समजा.
हा,
पण एकरी पाच लाखाचं उत्पन्न कंपल्सरी आपल्याला मिळतं पेरू शेतीतून. ते कशा कंडिशनमध्ये भेटतं तर ज्यावेळेस आपल्या मालाची क्वालिटी चांगली असेल आणि आपल्याकडं क्वांटिटीमध्ये माल असेल त्यावेळेस भेटतं. मग आपण काम कसं करायचं की आपल्याकडं मालाला क्वालिटी राहिली पाहिजे आणि क्वांटिटीमध्ये मालसुद्धा आपल्याकडं निघाला पाहिजे. म्हणजे एकरी वीस ते पंचवीस टन ॲव्हरेज आपल्याला पेरू शेतीमधून कटिंग झालं पाहिजे. पंचवीस टनाचं ॲव्हरेज भेटलं तर आपल्याला कंपल्सरी हे पाच लाखाचं खर्च वजा उत्पन्न मिळतंच वर्षाकाठी.
वर्षाला.
आता ह्याच्यामध्ये आणखी एक तुम्ही जे बहार पद्धत विचारली समजा, तर तो एक प्लस पॉईंट आहे ह्या पेरू शेतीमध्ये.
बार पद्धत.
तुम्ही इतर क्षेत्रामध्ये हा तुम्हाला जो फॉर्म्युला आहे तो वापरता येत नाही. आता आपण इथं काय केलं होतं की सुरुवातीला ज्यावेळेस तिसऱ्यांदा शेंडा कट केला त्यावेळेस ह्याची फक्त सरासरी पंचवीस ॲव्हरेजने आपल्याला एक लाख फोम बसले होते, एक लाख दहा हजार समजा चार हजार झाड आहेत आपली ही.
पंचवीस.
तर एक लाख फोम बांधले समजा सुरुवातीच्या फळांना, ज्यावेळेस सुरुवातीचं सेटिंग झालं होतं त्या सेटिंग नंतर आपण जे झाड डेव्हलपमेंटचं काम आहे ते आपण चालूच ठेवलं होतं. आपण ज्यावेळेस त्याचा ते फळ सेटिंग झालं, सेटिंग झाल्यानंतर तीन पानं सोडून तुम्हाला जसं दाखवलं मी तसा शेंडा कट केला आणि दुसरं सेटिंग घेतलं आणखी. म्हणजे पहिला माल जो आपण बांधला होता तो दिवाळीमध्ये बांधला होता.
दिवाळी बद्दल
आता दिवाळी होऊन साधारण दीड महिना झाला आहे.
दीड महिना झाला, माल असा झाला आहे,
आता हा माल हार्वेस्टिंगला आलाय.
हार्वेस्टिंगला आला.
आता ह्याच मालाच्या पैशानं आपण आणखी पन्नास हजार फोम ह्याला लावलेले आहेत, म्हणजे दीड लाख फोम झालेत आपल्याकडं. म्हणजे पेरू शेतीला जो खर्च सांगतात की एकरी तीन लाख, चार लाख, दोन लाख, पंच अडीच लाख असा जो खर्च होणार आहे तो सुद्धा खर्च आपण ह्याच्यातून कमी केला आहे.
आपण ह्याच्या अगोदर फक्त म्हणजे सांगायचो असं की हे अशा पद्धतीने होत आहे. आता प्रत्यक्ष हा डेमो बऱ्याचशा प्लॉटमध्ये आपण केलाय, पण माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये हा प्रयोग म्हणजे डेमो प्रयोग समजा केलेला आहे असा.
स्वतःच केला आहे.
हां, तर अशा पद्धतीनं जर व्यवस्थित व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं पेरू शेतीमध्ये केलं तर शंभर ना एक हजार टक्के आपल्याला एकरी पाच लाखाचा नफा ह्याच्यातून भेटू शकतो. आता आपण बहार पद्धतीवर बोलत होतो. ज्यावेळेस आपण पहिल्या बहारानंतर दुसऱ्यांदा शेंडा मारला, त्याच्यानंतर आणखी तिसऱ्यांदा आपण शेंडा मारून असा बहारानंतर बहार बहारानंतर बहार आपल्याला भेटू शकतोय. समजा आपण ह्याची जानेवारीमध्ये छाटणी केली, जानेवारीमध्ये छाटणी केल्यानंतर त्याचा माल जुलैमध्ये चालू होतो आणि जानेवारीमध्ये छाटणी केल्यावर ते जे जी सेटिंग अवस्था असते, साधारण जे फळ हरभऱ्याच्या आकारात जे येतं, मोठ्या काबुली हरभऱ्याच्या आकारात आपलं फळ जे आहे ते मार्च महिन्यात येतं. मार्चमध्ये एक वेळा कटिंग करायचं. मार्चच्या कटिंगचा जो माल आहे शेंडा कट केल्यानंतर तो माल आपल्याला नवरात्रामध्ये भेटतो आणि पहिल्या शेंडा कट केलेला माल जुलैमध्ये भेटतो. म्हणजे आपल्याला वर्षातून एकदा, कधी बी वर्षातून एकदा चाळीस पन्नास रुपयाने दहा टन आपण पेरूमध्ये माल विकला की एकरी आपलं चार पाच लाख रुपये होणार आहेत. आणि उर्वरित जो माल आपण विकल समजा तो नुसता सगळा मिळून खर्च जरी निघाला तरी कन्फर्म आपल्याला चार पाच लाखाचं उत्पन्न हंड्रेड पर्सेंट भेटणार आहे,
खर्च वर्षाकाठी चार पाच लाख
वर्षाला नेहमी आहे.
असा माझा सात वर्षाचा अनुभव आहे.
रुपये मिळून जाईल.
आपण जे शेतकरी डेव्हलप करण्याची जी पद्धत आहे आपली ती एकदम कमीत कमी खर्चामध्ये कसं काम करता येईल ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करून शेतकरी डेव्हलप करतोय. त्यामुळं आज तुम्ही एवढ्या दुरून चंद्रपूरहून माझ्यापर्यंत आलात.
हो. तुमच्या त्या व्हिडिओवर विश्वास ठेवून आणि तुमच्या ज्या सांगण्याच्या पद्धतीवरून आणि ॲक्च्युली इथं आल्यानंतर जे पाहिलं आम्ही, तर त्याच्यावर विश्वास ठेवून असं लोक खूप सारं सांगते दहा लाख, पंधरा लाख किंवा पन्नास लाख, तर ते त्यांच्यावर काही आम्ही विश्वास ठेवला नाही. पण रिअली शेतकरी आहे आणि
आम्ही तीन तीन चार लोकांचे व्हिडिओ पाहिले,
हां हां.
सतत अ,
त्यांच्यामध्ये तुमचं थोडं अलग वाटलं म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
तुमचं सांगण्याचं पद्धत आणि ॲक्च्युली म्हणजे जे तुमची याच्यात प्रयोग केलेले आहेत, तर त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही इथपर्यंत आलो तुमच्या.
सरस
आता सर एक प्रश्न मी रीलमध्ये आपण जे दाखवतो
विचारतो की
हा.
ते सत्यात आहे का?
हो, सत्यता दिसून राहिलं.
दिसून राहिलं ना ते सत्यामध्ये.
तर अशा पद्धतीनं म्हणजे जर व्यवस्थित पेरू शेतीमध्ये काम केलं तर शंभर टक्के नफा आपल्याला भेटणार आहे.
आणि जुन्या लोकांचं जे म्हणणं आहे ना, कडब्याची पेंडी कडबाच बांधते, त्या टेक्निकवर तुमचं हे आधारित आहे.
हा हा.
म्हणजे सगळे खिशातून न लावता
हो हो हो.
न लावता त्याच याच्यातून उत्पन्न घेऊन
त्याच्यातूनच उत्पन्न घेऊन ते फायद्याचं वाटलं. नाहीतर मग बाकी सगळे सांगतात की एवढा खर्च करा,
बाकी सर्वांना आम्ही दोन वर्ष झाले ते लावायचा म्हणजे डोक्यात घेतलं, पण तो खूप सारा खर्च सांगत होते, त्यामुळे आम्ही
बर.
तेवढी तेवढी खर्च करायची हे नाही आहे, शेतकऱ्याची ताकद नाही आहे.
डिसमूड होतो.
हा नाही ना, बरोबर आहे.
पहिल्यांदा आमच्याकडे तर पेरू बागच नाही,
हो.
म्हणून आम्ही ते विश्वास करून दोन वर्ष झाले आम्ही स्तब्ध होतो.
म्हणून आम्ही.
आता ते तुमचे व्हिडिओ पाहून अजून जागृत झालो ना, आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
शंभर टक्के सर, आपली पेरू शेती यशस्वीच करून देऊ आपण.
हा.
तर आपण अ, एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार.
आणि.
धन्यवाद.